जोरानं बोलत असलो, बोला.
नऊ ऑगस्ट रोजी R G Kar medical college Kolkata येथे आमच्या निवासी वैद्यकीय अधिकारी, महिला निवासी वैद्यकीय हिच्यावर जो अत्याचार झाला आणि तिचा मर्डर करण्यात आला, त्या त्यासाठी आम्ही सर्वजण जगभर काम बंद आंदोलनावर आहोत. आमच्या प्रमुख मागणी आहे की तिला न्याय मिळाला पाहिजे, तिला जस्टिस मिळाला पाहिजे. अजून त्या ती त्याच्या पाठोपाठ पण सुद्धा पंधरा ऑगस्ट रोजी रात्री त्या ठिकाणी बाहेरच्या मॉबनी आमच्या डॉक्टरांवर हल्ला करण्यात आला की जे शांतपणे प्रोटेस्ट करत होते, तर त्यांच्यावर पण पुन्हा त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. आमची मागणी आहे, सेंट्रल लेवलला मागणी आहे की या यांच्यामध्ये याच्यावर लक्ष घालण्यात यावे आणि लवकरात लवकर जे पण त्यांचे व्यक्ती हे आहेत, ज्यां ज्यांनी या कृत्य केलेलं आहे त्याच्यावर कार्यवाही होण्यात होण्यात यावी. ठीक आहे.